सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने आपण सर्वजण सुखी असाल अशीच आशा व्यक्त करून आज एका सुंदर अशा नवीन अनुभवाला सुरुवात करूया. हा अनुभव हेमंगी फडणवीस या ताईंचा आहे. या ताई परभणी जिल्ह्यातील रहिवासी आहे. ताईंचा अनुभव ऐकल्यानंतर मला तर खूप भरून आलं, कारण हे प्रसंग, हा अनुभव जेव्हा त्या सांगत होत्या तेव्हा असं वाटत होतं की त्या खूप अंतकरणापासून सांगत आहे आणि ती तळमळ, ती अंतकरण आणि ती स्वामींची आलेली प्रचिती त्या ज्या शब्दात सांगत होत्या ना, ते ऐकून खरंच मन भारावून आलं आणि प्रत्येकाला तसंच होणार आहे. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत प्रत्येकाने बघा आणि ज्यांना कुणाला असेच आपले अनुभव शेअर करायचे असतील त्यांनी या दिलेल्या नंबरवरती आपला अनुभव शेअर करावा. आणि जे कोणी अद्यापही चॅनलवरती नवीन असाल, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असे स्वामींचे रोज नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या जीवनाचे सूत्रधार असलेले भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन करून मी मला आलेले स्वामी अनुभव इथे शेअर करत आहे. खूप दिवसाची इच्छा होती अनुभव सांगावा, पण ती इच्छा स्वामींनी आज पूर्ण करून घेतली. स्वामींचे माझ्या जीवनात जे स्थान आहे ना, ते स्थान कोणीच घेऊ शकत नाही, कारण स्वामींनी माझे जीवन पूर्ण केले आहे. स्वामी जर माझ्या आयुष्यात नसते ना, तर आज मी येथे नसते आणि कदाचित तुमच्यासोबत बोलत देखील नसते, कारण आयुष्यात दुःखच एवढी होती ना की त्या दुःखाला सामोरं जाण्याची ताकद फक्त स्वामी सेवेने आणि स्वामींनी दिली. काय झालं होतं ना की आम्ही चौघी बहिणी, चौघी बहिणीमधून मी सर्वात शेवटची, त्यामुळे माझ्याकडे एवढं कोणी लक्ष देत नव्हतं. आता एवढ्यांचं करायचं म्हटल्यावर आईवडिलांवरती खूप ताण होता, पण माझ्या वडिलांनी कधी असं आम्हाला दाखवू दिलं नाही. माझं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर थोड्या दिवसामध्ये, लग्नाला अगदी 4 महिने झाले होते, तर मिस्टर मला जाणवलं करत आहे. ते लग्नाच्या अगोदरच करत होते, पण लग्न होईपर्यंत त्यांना सांगितलं होतं की लग्न होईपर्यंत तू शांत बस, लग्न झाल्यानंतर तुला काय करायचं ते कर, पण एकदा लग्न होऊ दे. त्यामुळे लग्नाच्या अगोदर थोडे दिवस त्यांनी ड्रिंक घेणं बंद केलं होतं आणि लग्न झाल्यावर अगदी 4च महिने झाले पुन्हा ते ड्रिंक घेऊ लागले. ज्यावेळेस मला हे कळालं की मिस्टर ड्रिंक घेतात, त्यावेळेस खरंच पायाखालची सरकली, कारण खूप चौकशी केली होती. त्यावेळेस कळालं होतं की मुलगा हा छान आहे, घरचे देखील छान आहे, कुणीच आम्हाला सत्य सांगितलं नव्हतं. वडील हे खूप चंचल नसल्यामुळे आणि कुणाचा आधार नसल्यामुळे हे घडलं आहे. ताई म्हणतात, आता आयुष्याचे भोग आहे ते भोगावेच लागणार. जे नशिबात आहे ते घडणारच आहे. ते नशिबात आहे म्हणून घडत आहे असं मी समजून त्याचा स्वीकार केला. त्यानंतर मला एक मुलगा झाला. माझे सासू सासरे, माझा मुलगा आणि माझे मिस्टर असे आम्ही राहू लागलो. सासू सासरे हे काही काम करत नव्हते, कारण ते आता खूप म्हातारे झाले होते. सासरे रिटायर झाले होते आणि माझे सासरे देखील डेड झाले. त्यामुळे खूप कुणाचाच आधार नसल्यासारखं झालं. मिस्टर आणखी ड्रिंक करू लागले. आमचा तबेला होता. तबेल्यातले जे काही पैसे यायचे मिस्टर ते सर्व ड्रिंकमध्ये घालत होते. आणि माझा जो मुलगा होता तो कायम आजारी राहत होता. तो धष्टपुष्ट नव्हता. काय करावे काही कळत नव्हते. मदतीला कोणी येत नव्हते. माझ्या मुलाला अक्षरशः दवाखान्यात नेण्यासाठी पैसे नव्हते. सासू देखील खूप रडायच्या. काय करावे, काहीतरी मार्ग कर गं बाई, असं त्या मला नेहमी म्हणत असायचे. खूप तुझ्या आयुष्याला खूप दुःख आले आहे गं, किती समजावू याला, तो समजतच नाही. आई मला नेहमी असे सांगायच्या. पण काय करणार, मी त्यांना देखील कुणाचा आधार नव्हता. मी त्यांना आधार द्यायचे. त्याच वेळेस काय झालं ना की मी यूट्यूबला स्वामींचे व्हिडिओ बघू लागली, स्वामींचे अनुभव, आणि त्या अनुभवातूनच स्वामी सेवा कशी करावी असं आलं. स्वामींची सेवा केल्यावर यांच्यामध्ये नक्की बदल होईल, एवढ्या जणांना अनुभव येतो तर आपल्याला येईल असं मी ठरवलं आणि स्वामी सेवा करायची असं ठरवलं. पण घरातील माझे मिस्टर हे खूप नास्तिक होते. त्यांना रोज मटण हे लागतच असायचं, त्याच्याशिवाय त्यांचा दिवस हा जातच नसायचा. त्यामुळे मनामध्ये खूप भीती होती, मी स्वामींची जर सेवा चालू केली आणि घरात जर काही अघटित घडलं तर काय करायचं. मी सासूबाईंना देखील विचारलं, त्या म्हटल्या काही नाही होत, तू कर, काहीतरी करतील, देवच आहे ना, देवाला सर्व काही माहीत आहे. सासूबाईंनी असा जेव्हा आधार दिला तेव्हा मी करन असं ठरवलं आणि स्वामींची सेवा मी सुरू केली. माझी आई देखील स्वामींची भक्ती करीत होती, पण घरी स्वामी सेवा असे काही नाही. पण दरवर्षी ती अक्कलकोट, पंढरपूर येथे जात असायची, त्यामुळे तिला स्वामी हे माहीत होते. असंच काय झालं ना, एक दिवस माझ्या बहिणीचा मला कॉल आला, अगं आम्ही सर्वजण फिरायला बाहेर जात आहोत, तुम्ही येणार का, असं ती मला बोलली. त्यावेळेस मी काही एक बोलली नाही, त्यांना विचारून सांगते असं म्हटली. आणि मी त्यांना संध्याकाळी विचारलं, सर्वजण फिरायला जात आहे, आपणही जायचं का? त्यावेळेस मिस्टरांचा होकार आला. मी बहिणीला सांगितलं आम्ही देखील येणार आहोत आणि आम्ही जाण्यासाठी निघालो. तुळजापूर, अक्कलकोट, गाणगापूर, पंढरपूर हे सर्व त्याच्यामध्ये होतं. आम्ही निघालो आणि गाडीमध्ये येथून तिथून प्रवास हा माझा रडतच चाललेला होता. कारण आम्ही जेव्हा पंढरपूर येथे गेलो तेव्हा तिथून मागे येण्यासाठी निघणार होतो, पण आईने हट्ट धरला की आपण अक्कलकोट येथे जाऊया, स्वामींचं दर्शन घेऊया. आणि खरं तर माझीही खूप इच्छा होती स्वामींना डोळे भरून बघावं, स्वामींचं दर्शन घ्यावं. मी कधी ते बघितलेलं नव्हतं. त्यामुळेच गाडी आमची अक्कलकोटच्या मार्गावरती निघली. पण माझे मिस्टर हे ड्रिंक केले होते. सर्व पाहुण्यांमध्ये मिस्टरांनी ड्रिंक केलेली होती. माझ्या डोळ्यातून पाणी हे थांबत नव्हतं. खूप मोठं माझं अपमान झाला होता. खूप म्हणजे खूप खूप दुःख वाटत होतं. सर्वजण मला समजावत होते, रडू नको, सर्व ठीक होईल. पण त्यांच्याकडं बघितल्यानंतर मला रडूच आवरत नव्हतं, कारण माझे सर्व मायेचे लोक तिथे होते आणि त्यांच्यामध्ये माझे मिस्टर हे ड्रिंक केलेले होते. मी अक्कलकोटच्या प्रवासात इथून तिथून खूप रडत होते. स्वामींना भेटायला तर चालले, पण अशा नवऱ्याला घेऊन मी स्वामींपुढे कसं जाऊ, स्वामींचं दर्शन कसं घेऊ, मी असं मनामध्ये म्हणत होती. अक्कलकोट येथे गेलो, आम्ही बारीला लागलो दर्शनासाठी. त्यावेळेस मी खूप रडू लागली, हुंदके देत रडत होती. स्वामींच्या गळ्यात पडावं असं वाटत होतं, स्वामींच्या मांडीवरती झोपावं आणि सर्व दुःख त्यांना सांगावे असं मला वाटत होतं आणि माझं मन आपोआप भरून येत होतं. त्यावेळेस मी स्वामींना म्हटली, स्वामी, मी मिस्टरांना घेऊन अशा अवस्थेत आले आहे, तुम्हीच बघा ते कसे आहात. पुढच्या वेळेस येताना मला हसत घेऊन या, एवढीच तुमच्या चरणी प्रार्थना आहे. अशी मी तिथे स्वामींना कळकळून विनंती केली आणि आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर असेच दिवस चालू होते. मिस्टरांचं वागणं जरा देखील कमी झालं नव्हतं, आणखी ते वाढतच चाललं होतं. जशी मी सेवा वाढवत होती तशी त्यांचं वागणं आणखी वाढत होतं. कधी कधी असं वाटायचं की खरंच स्वामी आहेत का नाही का. मग एक दिवस मी खरंच स्वामींना खूप रागवली. स्वामी, खरंच तुम्ही या जगात नाही आहात का? एवढे सर्वांचे तुम्ही दुःख दूर करता, माझं एवढं मोठं काय पाप आहे की तुम्ही माझ्याकडे लक्ष देत नाही? तुम्ही जर खरंच असाल, माझी भक्ती जर खरी असेल, मी एकदा जरी तुमचं मनापासून नाव घेतलेलं असेल तर तुम्ही आज मला काहीतरी प्रचिती नक्की द्या, साक्षात्कार द्या, तुम्ही आहात हा मला आधार द्या, असं मी स्वामींना म्हणले. खूप रडली आणि झोपण्यासाठी निघून गेली. ज्यावेळेस मी झोपली त्यावेळेस झालं ना की अचानक मला रात्री जाग आली. जेव्हा मी वॉशरूमसाठी गेले आणि बघितलं, तिथे डोकून बघितलं की दिव्यामध्ये तेल आहे की नाही. माझा दिवा हा कंटिन्यू चालूच असतो. ज्यावेळेस मी दिव्यात तेल आहे की नाही बघायला गेले त्यावेळेस काय झालं ना की अचानक माझं लक्ष स्वामींकडे गेलं.
तर स्वामींच्या कपाळामधून मला विभूती येताना दिसू लागली. त्यावेळेस मला खूप आश्चर्य वाटलं, हे कसं झालं. माझ्या मुलाला श्वसनाचा त्रास होतो, त्यामुळे आम्ही घरामध्ये अगरबत्ती, कुठलेही वासाचे कुठलेच पदार्थ वापरत नाही. मग ही विभूती कुठून आली, काय आली, काही एक कळायला मार्ग नाही. त्यावेळेस कळालं की हा स्वामींचा साक्षात्कार आहे. रात्री मी जे स्वामींना बोलली त्याची प्रचिती स्वामींनी दिली. मग लगेच मी मिस्टरांना आणि माझ्या सासूबाईंना उठवलं, ते देखील पाहून थक्कच झाले. हा चमत्कार होता, स्वामींचा साक्षात्कार होता. त्यावेळेस मिस्टर देखील स्वामींचे पाय पडू लागले, स्वामींची माफी मागू लागले. आणि त्यानंतर 6 महिने होऊन गेले, माझ्या मिस्टरांनी ड्रिंकला हात देखील लावला नाही. आणि माझा जो मुलगा कायम आजारी असायचा त्याला मी ती विभूती लावते, तर तो ठणठणीत बरा झाला आहे. त्यानंतर त्याला 1 रुपयाची गोळी किंवा दवाखान्यात देखील नेलं नाही असं. त्यानंतर घरातील वातावरण हे पूर्णपणे चेंज झालं. जे अशक्य गोष्ट होती ती स्वामी कृपेने पूर्णपणे बदलून गेली होती, शक्य झाली होती. मिस्टरांमध्ये खूप सारे आता चेंजेस झाले आहे. हे बघून मी खूप म्हणजे खूप धन्य झाली आहे. स्वामींची जेवढी सेवा केली त्याचा मेवा स्वामींनी मला एकदम दिला. खूप परीक्षा घेतली, पण त्या परीक्षेनंतर शेवट हा खरंच खूप छान झाला. आता स्वामींच्या चरणी एकच प्रार्थना आहे की स्वामी अशीच सेवा आमच्याकडून करून घ्यावी. आणि खरंच मी अक्कलकोटला गेल्यानंतर स्वामींना जे मागितलं होतं ते स्वामींनी मला दिलं. 1 महिना झाला आम्ही अक्कल येथे जाऊन आलो, तर मी खरंच खूप आनंदी होती आणि हसमुखातच स्वामींचं दर्शन घेतलं होतं. आनंदाने आम्ही दोघेही अक्कलकोट येथे जाऊन दर्शन घेऊन आलो. स्वामींनी माझ्या सर्व इच्छा पूर्ण केल्या आहे. आता एकच इच्छा आहे की स्वामी जे कोणी दुःखित पीडित आहे त्यांना देखील असेच मदत करा, त्यांच्या हाकेला धावून जा. तुम्ही खूप कृपाळू माऊली आहे. तुमची अशीच साथ प्रत्येकाला द्या. तुमचा मायेचा हात प्रत्येकाच्या पाठीवर असाच सदैव फुलं भरत राहावं, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. असा मला आलेला स्वामींचा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.